माझ्या हातामध्ये महाराष्ट्र द्या, अठ्ठेचाळीस तासामध्ये सगळे भोंगे उतरवतो की नाही ते बघा, असा खणखणीत इशारा राज ठाकरे यांनी ठाण्यातल्या सभेत बोलताना दिला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार श्री संदीप पाचंगे तसंच अविनाश जाधव यांच्या प्रचारासाठी काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या एका विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. गावदेवी मैदानामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या सभेला राज ठाकरे यांनी संबोधित केलं. महाराष्ट्र माझ्या हातामध्ये द्या, अठ्ठेचाळीस तासाच्या आत सगळ्या मशिदींमधले भोंगे उतरवते की नाही ते बघा, असं यावेळेस राज ठाकरे यांनी सांगितलं. शहरांची अवस्था अत्यंत बकाल झालेली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आहे. मोठ्या प्रमाणामध्ये लोंढे येत आहेत. हे लोंढे आवरण्याची आवश्यकता असल्याचं देखील राज ठाकरे यांनी या सभेमध्ये बोलताना सांगितलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अविनाश जाधव तसंच संदीप पाचंगे यांना निवडून द्यावं असं आवाहन देखील त्यांनी केलं.
गाडीतनं येताना मी जी गोष्ट सांगतोय, अनेक लोक माझ्यावरती टीका करतायत की मी राज ठाकरे सांगतोय की मशिदींवरचे भोंगे खाली काढले पाहिजेत. काढलेच पाहिजेत, त्याच्यामध्ये काय दुमत असण्याचं काही कारणच नाहीये. माझ्या हातात जर सत्ता आली अठ्ठेचाळीस तासाच्या आत उतरवीन.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.